सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, दुपारच्या सत्रामध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता दुसरी गणित पाठ्यपुस्तकातील पान नंबर बत्तीस गोष्टीतील वजाबाकी. ओके, मगाशी आपण वजाबाकीचे प्रकार पाहिले, वजाबाकी करून पाहिली. आपण सकाळपासून वजाबाकी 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 आपण सुद्धा तयार केली. हा, आपण काय पाहायचं आहे? गोष्टी गोष्टीतील वजाबाकी. स्मिता बाबर नमस्ते, माधवी धुमाळ दरेकर सर्वांना माझा नमस्कार. आणि आपण लाईव्ह चॅट मध्ये जास्त न अडकता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. आता आपण शिकणार आहोत गोष्टीतील वजाबाकी. ओके, आपण गोष्टीतून बेरीज शिकलो होतो, आठवते ना सगळ्यांना? गोष्ट तुम्हाला सगळ्यांना आवडते. गोष्ट म्हणजेच काय रे? शाब्दिक उदाहरण. उदाहरणामधून तुम्हाला माहिती दिलेली असते आणि त्या माहितीवर आधारित आपल्याला गणित सोडवायचं असतं आणि ते गणित सोडवण्या अगोदर आपल्याला काही प्रश्न तयार करावे लागतात, हो ना? सगळ्यांना आवाज येतोय का माझा? मला जरा सांगा बाबर मॅडम, सुनीता बाबर, माझा आवाज येतोय का? Darekar Vighnesh, okay, very good, आवाज येतोय ना? चला सुरुवात करूया. पहिलं उदाहरण मी वाचते या ठिकाणी. काय आहे पहिलं उदाहरण? वैशालीने चोपन्न मणी आणले होते. माळ करून झाल्यावर तिच्याकडे एकवीस मणी उरले. वैशालीने चोपन्न मणी आणले होते, माळ करून झाल्यावर तिच्याकडे एकवीस मणी उरले, तर माळेत किती मणी ओले? अनन्या, गणित सोपं आहे की नाही? मग आपल्याला काय करायचंय? याच्यावर प्रश्न तयार करायचे. काय दिले आहे? काय दिले रे याच्यामध्ये? माहिती काय दिली आहे? वैशालीनं चोपन्न मणी आणलेत ही एक माहिती दिली आहे, हो की नाही? आणि काय माहिती दिली आहे? माळ करून आल्यावर तिच्याकडे एकवीस मणी ओले अशी पण माहिती दिली आहे. मग तिनं माळेत किती मणी ओले असे विचारले. म्हणजे चोपन्न मधनं आपल्याला एकवीस वजा केल्याशिवाय माळेत किती मणी ओवलेत हे काही कळणार नाही. म्हणून इथं दुसरा प्रश्न आहे, काय विचारले आहे? किती मणी ओले आहेत माळेत? हा, मग काय करायला लागेल आपल्याला? वजाबाकी. बघा आपण आज सकाळच्या सत्रामध्ये काय पाहिलं? एक अंकी एककाची वजाबाकी पाहिली, हो की नाही? आता आपल्याला दोन अंकी संख्येची वजाबाकी शिकायची आहे. तर करूया वजाबाकी. पहा, दशक एकक असे आपल्याला रकाने आखायचे आहेत आणि दिलेल्या संख्या आपल्याला इथे लिहायच्या. आता पहिला प्रश्न आहे आपला की काय काय दिलं आहे, काय काय दिलंय? चोपन्न मणी दिले. मग आपण या ठिकाणी संख्या मांडलेली आहे चोपन्न. पाच दशक चार एकक चोपन्न. महेश पाटील आवाज येत नाही असं म्हणतायत. तुम्ही ज्या ठिकाणी नेटचं चांगलं तुमच्याकडे कनेक्शन येत असेल अशा ठिकाणी बसा, म्हणजे तुम्हाला आवाज येईल. चोपन्न वजा एकवीस, पाच दशक चार एकक वजा दोन दशक एक एकक. हा, चला आपल्याला वजाबाकी करायची आहे. दशकाच्या किती माळा आहेत इथं? पाच माळा आहेत, म्हणून या ठिकाणी दशकाच्या पाच माळा दिलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचंय? सुट्टे चार एकक आहेत म्हणून इथे सुट्टे चार मणी काढलेले आहेत. मला मी नेहमी सांगते, वजाबाकी नेहमी मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा जाते, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा जाते. मग म्हणून मोठ्या संख्येइतके दशक एकक आपण या ठिकाणी काढलेले आहेत, पाच दशक चार एकक. आता याच्यातून ही ही जी संख्या आहे एकवीस, जे एकवीस मणी उरले ते आपल्याला वजा करायचे. मग एकवीस मध्ये दशक किती आहेत? दोन, म्हणून आपण या दोन दशकाच्या माळा काट करून टाकलेल्या आहेत. आणि सुट्टे किती वजा करायचे? एक, म्हणून एक वजा. मग आता किती उरले रे? या दशकाच्या माळा किती उरल्या? एक, दोन, तीन, म्हणून दशक तीन. आणि एकक किती उरले? एक, दोन, तीन, म्हणून एकक तीन. सोपं आहे की नाही? म्हणजेच काय? चोपन्न वजा एकवीस, उत्तर आलं तेहतीस, तीन दशक तीन एकक. उत्तर काय आलं? तीन दशक तीन एकक. सोपं आहे की नाही? समजलं सगळ्यांना? Very good. आता पुढे बघूया. याच पद्धतीने आपल्याला गणित सोडवायचे आहेत. हा, आता बघूया पुढचं गणित. दोन दशक सात एकक वजा एक दशक तीन एकक.
आता वरची संख्या मोठी संख्या आहे, तिच्या इथं आपल्याला दशकाच्या माळा काढाव्या लागतील. आता या ठिकाणी मी दशकाची माळ काढते हा, दोन दशक. मी फक्त अशी माळ दाखवणार आहे, मणी वगैरे काही काढणार नाही, तुम्ही काढायचे हा. आता ही दोन दशकाच्या या दोन माळा माझ्या तयार झाल्या. सात एकक, मग सात सुट्टे मणी मी काढते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे सात सुट्टे मणी या ठिकाणी काढले. काय केलं मी? ही जी संख्या आहे सत्तावीस म्हणजे दोन दशक तीन एकक, दोन दशकाच्या या मी दोन माळा या ठिकाणी काढलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा काढायचंय, तुम्ही वहीमध्ये करायचंय, पुस्तकामध्ये घाण करायची नाही. ठीक आहे. दोन दशकाच्या दोन माळा, ओके. आणि सात एकक म्हणजे सात सुट्टे मणी या ठिकाणी काढलेले आहेत. आनंदाने अगोदरच उत्तर काढलंय, पण अगोदर इथं पाहायचंय आपण कसं सोडवायचंय. आता याच्यातून वजा काय करायचंय? एक दशक तीन एकक. मग याचा याच्यातले एक दशक आपण काय करूया? वजा करून टाकूया. या दोन माळांमधली एक माळ आपण कट करून टाकूया, म्हणजे वजा करून टाकूया. ही एक माळ आपण वजा केली. दोन दशकातले एक दशक वजा केले. एककात काय सांगितलंय? सात एककातून तीन एकक वजा करा. चला तीन एकक वजा करूया. एक, दोन, तीन. किती एकक शिल्लक राहिले? एक, दोन, तीन, चार. चला लिहून टाका या ठिकाणी चार. सोपं आहे की नाही? आणि दशक किती शिल्लक राहिला? एकच. तर उत्तर लिहून टाका या ठिकाणी एक. सोपं आहे, व्हेरी गुड. मी सोडवण्या अगोदर बऱ्याच जणांनी उत्तर सोडवलेलं आहे. धुमाळ, पाटील, अनन्या, आहिरे, पिस्ते, गीता जाधव, पंढरपुरे, गंधाले, बाबर, दळवी या सगळ्याचं उत्तर बरोबर आहे. परंतु आपल्याला वरच्या पद्धतीने गणित सोडवण्यासाठी एवढा वेळ लागतो. मग तुम्ही जे गणित सोडवला तर तुम्ही कसं काम केलं का? तुम्ही दशकाच्या माळा काढल्या का? सुट्टे एकक मणी काढले का? आणि त्याच्यातून वजा केले का? चांगली वजाबाकी येईपर्यंत या पद्धतीनं तुम्ही सराव केला तर तुम्हाला वजाबाकी चांगली जमेल. ठीक आहे. ज्यांचं ज्यांचं गणित बरोबर आलं त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. ओके, आता पुढचं गणित बघूया. दशक, एकक इतर काय आखलेलं आहे? गणित आहे. तीन दशक सात एकक वजा दोन दशक पाच एकक. तीन दशक सात एकक वजा दोन दशक पाच एकक. आता काय करायला लागेल आपल्याला? मोठी संख्या कोणती आहे? तीन दशक सात एकक. मग आपल्याला तीन दशकाच्या माळा काढाव्या लागतील. ओके, रेडी सगळेजण? चला दशकाच्या तीन माळा आपण काढूया. Very good. तीन तीन माळा आपण दशकाच्या काढल्या. मी तुम्हाला मगाशी सांगितलंय मी मणी काढणार नाही, मणी तुम्ही काढायचे आहेत. या माझ्या दशकाच्या तीन माळा इथं मी काढलेल्या आहेत. सुट्टे एकक किती आहेत? सात. मग चला सात मणी काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे सुट्टे सात एकक मी काढलेले आहेत. आता वजा काय करायचंय? दोन दशक पाच एकक. बऱ्याच जणांची उत्तर यायला लागली. Very good. चला मग आता मी दशकाच्या तीन मधून दोन दशक वजा करते. तुम्ही केले का सगळ्यांनी? माळ काढली का सगळ्यांनी? छान. चला दोन माळा मी वजा करते. एक, दोन, म्हणजे मी दोन दशक इथं वजा केले. आता सुट्टे मणी किती वजा करायचे? पाच. मग पाच वजा करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. मग किती मणी शिल्लक राहिले? हे दोन मणी शिल्लक राहिले. मग चला इथे लिहून टाकूया आपण दोन दोन एक. आता तीन दशकात दोन दशक गेले, किती दशक शिल्लक राहिले? एक. मग चला इथे लिहून टाका एक. सोपं आहे की नाही? तीन दशक सात एकक वजा दोन दशक पाच एकक, उत्तर आलेलं आहे बारा. विशाखा कुलकर्णी नंतर पुढचं गणित सुद्धा सोडवून टाकलेलं आहे, पण जरा थांबायचं कारण आपण प्रत्येक वेळी वेगळी पद्धत वापरणार आहोत. आता आपण मगाशी शिकलेली मगाशच्या व्हिडिओ मधली पद्धत या ठिकाणी वापरूया. सहा दशक आठ एकक वजा तीन दशक चार एकक. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला जसं सांगितलं होतं बेरीज शिकवताना, दोन अंकी संख्येची बेरीज करताना अगोदर नेहमी आपण काय करायचं, एककापासून सुरुवात करायची. तीच गोष्ट आपल्याला या ठिकाणी सुद्धा करायची आहे. वजाबाकीच्या ठिकाणी अगोदर एकक कडून वजाबाकी करायची. ठीक आहे. आता आपण रंगाच्या पद्धतीनं म्हणजे पुढे मोजून वजाबाकी या पद्धतीनं वजाबाकी करूया. आता एककाच्या घरामध्ये आठातून चार वजा करायचे आपल्याला. मग आपण चारच्या पुढे आठ पर्यंत मोजूया. चला चारच्या पुढे मोजूया. पाच, सहा, सात, आठ.
किती रेषा आल्या रे? एक, दोन, तीन, चार. चला उत्तर लिहून टाका या ठिकाणी चार. आता दशकाच्या घरामध्ये काय आहे? सहा मधून तीन वजा करायचे. मग मग सारखं तीनच्या पुढे सहा पर्यंत आपण मोजूया. चार, पाच, सहा. ओके, किती रेषा आल्या? एक, दोन, तीन. इथे उत्तर आपण लिहून टाकूया तीन. जमलं सगळ्यांना? Very good. अडुसष्ट वजा चौतीस, उत्तर आलेलं आहे चौतीस. Very good. Saish Gandhale, पुढे जायचं नाही. विशाखा कुलकर्णी, पुढे जायचं नाही. मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी वजाबाकी करायला सांगतेय. ठीक आहे. आनंदाचं उत्तर बरोबर आहे, धुमाळ उत्तर बरोबर आहे, गढवी यांचं सुद्धा उत्तर बरोबर आहे. पुढे जाऊया. नऊ दशक आठ एकक वजा चार दशक शून्य एकक. आता सांगितल्या पद्धतीनं आपण करणार आहोत. पण इथे गंमत झालेली आहे एककाच्या घरामध्ये. एकाच्या घरामध्ये काय सांगितलेलं आहे? आठातून शून्य वजा करायचे. आता आपण शून्याची गंमत शिकलोय. काय? शून्य म्हणजे काहीच नाही. शून्य म्हणजे काहीच नाही. आता आठामधून वजा करायला काहीच नाहीये, म्हणजे आठाचे आठ असेच राहणार, हो की नाही? आता दशकाच्या घरामध्ये जाऊया. नऊ वजा चार, नऊ मधून चार वजा करायचे. चला मग आपण इथं तिसरी पद्धत वापरूया. सगळ्या पद्धती आपण वापरून बघायच्या. हा, आता नवातून चार वजा करायचे. चला नऊ रेषा मारूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आता या नऊ मधून आपल्याला किती वजा करायचे? चार वजा करायचे, हो की नाही? चला आपण चार वजा करूया. एक, दोन, तीन, चार. शिल्लक किती राहिले? एक, दोन, तीन, चार, पाच. इथे उत्तर आलं पाच, बरोबर की नाही? ओके. सुभाष काय म्हणतायत? आवाज खरखरत आहे. माझ्याकडे तर आवाज चांगला येतोय. ज्या ठिकाणी नेट आहे त्या ठिकाणी बसा तुम्ही. ठीक आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण तीन पद्धतीने वजाबाकी केली. एक म्हणजे आपण दशक एकाच्या माळा काढल्या आणि वजाबाकी केली. दुसरी रमाच्या पद्धतीनं पुढे मोजून बेरीज करून आपण या ठिकाणी वजाबाकीचं उत्तर शोधलेलं आहे. आणि तिसऱ्या ठिकाणी आपण दिलेल्या संख्या इतक्या संख्या काढून जे वजा करायचे आहे त्या संख्येतल्या रेषा कट केल्या आणि उरलेल्या संख्या मोजून आपण उत्तर काढलेलं आहे. कोणत्याही पद्धतीनं वजाबाकी केली तरी उत्तर एकच येतं.
तुम्हाला सगळ्यांना हे लक्षात आलं असेल तर या पद्धतीने तुम्ही वजाबाकीचा सराव करा, म्हणजे तुम्हाला वजाबाकी करताना आनंद मिळेल. प्रत्येक गणित वेगळ्या पद्धतीने सोडवून पहा. या ठिकाणी शाब्दिक उदाहरण तुम्हाला दिलेली आहेत, गोष्टी रूपी गणित दिलेली आहेत. चला पहिलं गणित आपण बघूया. आनंदाने गोष्टीची अठ्ठावीस पुस्तके वाचली, सागरने चौदा पुस्तके वाचली. आनंदने सागरपेक्षा किती पुस्तके जास्त वाचली? मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन प्रश्न तयार करायचे. कोणते? काय दिले आहे? काय दिलं आहे रे? गोष्टीच्या पुस्तकांची संख्या, आनंदाची पुस्तकं आणि सागरची पुस्तकं याची संख्या दिली आहे. काय विचारलंय? आनंदाने सागरपेक्षा किती पुस्तके जास्त वाचली हे आपल्याला विचारलेलं आहे. आनंदाने वाचली अठ्ठावीस, सागरने वाचली चौदा. म्हणजे थोडक्यातच काय, ही संख्या मोठी आहे, चौदा पेक्षा अठ्ठावीस मोठे, म्हणजे आनंदाने जास्त पुस्तकं वाचली आहेत. मग चला गणित सोडवूया आपण. काय करायला लागेल आपल्याला? वजाबाकी करायला लागेल. मग काय करायचं? दशक एककाचे कप्पे तयार करायचे. वरच्या कप्प्याला दशक म्हणायचं, शेजारच्या कप्प्याला एकक म्हणायचं. ओके, तुम्ही या ठिकाणी दशक एकक असं मांडणार आहात. ओके, आणि मग तुम्ही गणित याच्यामध्ये मांडणी करायची. आता इथे मला चौकोन छोटा झालेला आहे, त्यामुळे मी इथं बाहेर मांडणी करते. तुम्ही सगळ्यांनी चौकोनामध्येच मांडणी करायची आहे. चला रे, हा मोठी संख्या कोणती आहे? अठ्ठावीस. आनंदानं वाचलेली गोष्टीची पुस्तकं, त्याच्यातून आपण सागरनं वाचलेली पुस्तकं वजा करूया. म्हणजे आपल्याला आनंदाने सागरपेक्षा किती पुस्तकं जास्त वाचली हे आपल्याला उत्तर निघेल. Okay, very good. वजाबाकीचं चिन्ह करायला कोणीही विसरायचं नाही, कारण वजाबाकीचं चिन्ह फार महत्वाचं आहे. मी तुम्हाला बेरजेच्या वेळी सुद्धा सांगितलेलं होतं, आपण कोणती क्रिया करणार आहोत ती क्रियेचं चिन्ह काढायला विसरायचं नाही. चला, तुम्ही काढला दशक एकाचा कप्पा सगळ्यांनी काढला, वर दशक एककाचं नाव सगळ्यांनी दिलं असेल. आता आठातून चार वजा करायचे. चला चारच्या पुढे आपण आठ पर्यंत मोजूया. पाच, सहा, सात, आठ. चार धरले का मी नाही धरले? चारच्या पुढे मोजलं. पाच, सहा, सात, आठ. उत्तर किती आलं? एक, दोन, तीन, चार. चार रेषा आल्या. चला इथं उत्तर आपण लिहूया चार. आपण कलर चेंज करूया, कारण निळा आणि काळा याच्यामध्ये तो कलर दिसत नाहीये. एक मिनिट. बऱ्याच जणांची उत्तर आलेली आहेत. ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलेले आहेत त्या सर्वांचे अभिनंदन. ठीक आहे, रेषा चार आले, आपण चार लिहून टाकूया उत्तर. दोन वजा एक, चला वेगळी पद्धत वापरूया. दोन रेषा मारल्या, त्याच्यातून एक वजा करूया. किती रेषा उरली शिल्लक? एक. उत्तर आलं एक. एक दशक चार एकक, उत्तर आलं चौदा. व्हेरी गुड सुप्रिया आडे, स्वागत आहे तुमचं. जयश्री धुमाळ, पूजा, व्हेरी गुड, सगळ्यांचे उत्तर बरोबर आहेत. पहा, वेगवेगळ्या पद्धतीने आपण या सगळ्या ही जी उदाहरणं आहेत त्याची उत्तर आपण काढणार आहोत. सगळ्यांना समजलं? खूप छान. चला आपण आता पुढचं गणित पाहूया. काय आहे पुढचं गणित? चला, सुधीरकडे सेहेचाळीस गोट्या होत्या, त्यापैकी बारा गोट्या हरवल्या, तर आता त्याच्याकडे किती गोट्या असतील असा प्रश्न विचारलेला आहे. काय दिलं आहे? सुधीरकडच्या गोट्या आणि हरवलेल्या गोट्या. काय विचारलं आहे? त्याच्याकडे किती गोट्या असतील? त्याच्याकडे म्हणजे सुधीरकडं सेहेचाळीस गोट्या होत्या, बारा हरवल्या. मग आपल्याला काय करायला लागेल इथं? वजाबाकी करायला लागेल. सेहेचाळीस मधून बारा वजा करायला लागतील. मगाशी सांगितल्याप्रमाणे दशक एककाचे रकाने तुम्ही वहीमध्ये आखायचंय. या पद्धतीनं दशक एककाचं नाव द्यायचं आहे आणि वजाबाकी करायची आणि त्याच्यामध्ये गणित मांडायचंय. काय मांडायचंय? सेहेचाळीस वजा, सगळेजण वहीमध्ये सोडवतायत माझ्या मते, सेहेचाळीस वजा बारा. आता आपण वेगळ्या पद्धतीनं सोडवणार आहोत. कोणत्या पद्धतीनं? इथं ही जी पद्धत शिकवली ना आपल्याला दशकांच्या माळात, त्या पद्धतीनं. ओके, चला, सेहेचाळीस माळा आहेत, सॉरी सेहेचाळीस गोट्या आहेत. मग आपण सेहेचाळीस गोट्या दशकाच्या माळेमध्ये दाखवूया. चला, सेहेचाळीस मध्ये चार दशक आहेत, मग मी चार दशकाच्या माळा या ठिकाणी काढते. एक, दोन, तीन आणि चार. या माळांमधले मणी मी काढत बसले तर एक तासाचा वेळ जाईल, त्यामुळे मी मणी काढत नाही, तुम्ही काढायचे. त्याच्यामध्ये सहा एकक आहेत, तर सहा मणी काढूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. झाली का संख्या तयार? सेहेचाळीस. बघा, चार दशक सहा एकक सेहेचाळीस. आता यातल्या बारा गोट्या हरवल्यात. बारा मध्ये दशक किती? एक. मग चला काय करायचं? चार दशकातून आपल्याला एक दशक वजा करायचा आहे, है की नाही? का? कारण बारा मध्ये एक हा दशक आहे, चार दशकातून एक दशक वजा केला. आणि आता किती एकक वजा करायचे? दोन बारा मधले. चला दोन एकक वजा केले, किती उरले रे? एक, दोन, तीन, तीन दशक. किती उरले? तीन दशक. आणि एकक किती? एक, दोन, तीन, चार. चार एकक. म्हणजे उत्तर काय आलं आपलं? तुम्ही उभी मांडणी केली अशी गणिताची, सेहेचाळीस वजा बारा, याचं उत्तर आलं तीन दशक चार एकक चौतीस. आणि का नाही मजा बघा, कुठल्याही पद्धतीनं तुम्ही गणित सोडवा, उत्तर जे यायला हवं तेच येत, आहे की नाही? Very good. आता तुम्हाला सरावासाठी आणखी दोन गणित या ठिकाणी दिलेली आहेत. या दोन गणित ही दोन गणित तुम्ही सोडवायची आहेत बरं का. परडीत अठ्ठावन्न फुले सदाफुलीची, बत्तीस फुले जास्वंदीची आहेत. सदाफुलीपेक्षा जास्वंदीची फुले किती कमी आहेत? काय दिलं आहे? सदाफुलीची फुलं आणि जास्वंदीची फुलं. काय विचारलंय? जास्वंदीची फुलं कितीने कमी आहेत. काय करायला लागेल? वजाबाकी करायला लागेल. अठ्ठावन्न वजा बत्तीस हे गणित तुम्ही सोडवायचं आहे. पुढचं गणित काय आहे? टोपलीत सोळा केळी होती, मनप्रीतने आणखी काही केळी टोपलीत ठेवल्यानंतर टोपलीत एकोणतीस केळी झाली. तर मनप्रीतने किती केळी टोपलीत ठेवली? काय दिलं आहे रे? केळांची संख्या दिली आहे, है ना? काय विचारले? मनप्रीतने किती केळी टोपलीत ठेवली, हो की नाही? मग या माहितीच्या आधारे तुम्ही वजाबाकी करायची. एकोणतीस वजा सोळा आणि तुम्हाला मनप्रीतने किती केळी टोपलीत ठेवली ते सापडेल, हो की नाही? ही दोन गणित तुम्ही वहीमध्ये सोडवायची. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सकाळच्या सत्रापासून दुपारच्या सत्रापर्यंत पान नंबर सत्तावीस पासून पान नंबर बत्तीस पर्यंत वजाबाकीचा भला मोठा अभ्यास केला आहे, हो की नाही? मग हा शिकवलेला सर्व अभ्यास, सर्व पानं तुम्ही वहीमध्ये सोडवायची आहेत आणि सोडवल्यानंतर या गणिताचे फोटो, या पानांचे फोटो तुम्ही मला पाठवायचे आहेत, तुमच्या शिक्षकांना दाखवायचे आहेत. आई वडिलांकडून ही गणित तपासून घ्यायची आहेत. ओके, आवडलं सगळ्यांना? आवडलं असेल तर पटापट लाईक करा आणि आपल्या इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्स मध्ये छान छान कमेंट्स द्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत सगळ्यांना bye bye. Okay, bye, see you. Ananya, Sameer Sawant, bye. Ahire, bye.